हाय फ्रेंड्स, आता आम्ही जाणार होतो घरी पुण्याला. मग त्याच्या आधी आम्ही माऊला भेटण्यासाठी गेलेलो तिच्या ऑफिसमध्ये. पप्पा, मी आणि माझी मुलगी. तर परत जायचं होतं ना, मग परत तिला भेटता नसतं आलं, त्यासाठी आम्ही तिच्या ऑफिसमध्ये गेलो. मग तिथे माऊ आली, माऊ भेटली. पिल्लू खूप खुश झाली माऊला बघून. त्या दोघींनी मस्ती चालू होती. थोडा वेळ आम्ही तिथे थांबलो आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो मग घरी परत जायला. नंतरचं काही शूट नाही केलं, कारण की थोडं मम्मी पप्पा पण रडत होते, पिल्लू पण थोडी हे करत होती, त्यामुळे मग नंतर आम्ही निघालो. तर मग इथे घाटामध्ये पोचलो होतो, मग त्यावेळेस थोडं शूट केलं. घाटात असं सुंदर असं शिंगरोबा यांचे मंदिर आहे, ते पण खूप छान आहे. ते झाल्यानंतर आम्ही पोचलो कडूसला गणपती बाप्पाला. मग तिथे गणपतीच्या इथे गेलो. थोडीशीच लाईन होती, त्यामुळे लवकर दर्शन झालं. संकष्टी पण होती म्हणून मग गेलो होतो मंदिरामध्ये. मग तिथे खूप छान असे गणपती बाप्पा खूप छान आहेत. दर्शन वगैरे घेतलं. तसंच मग आम्ही नंतर बाहेर आलो. मग बाहेर तिथे जेवण्यासाठी हे जेवायला असतं, मग तिथे जेवलो वगैरे, प्रसादी घेतली आणि मग आम्ही घरी गेलो. त्यात मस्त असा चांदमामा पण दिसत होता. Bye bye.